तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. आज आहे मित्रांनो दोन ऑक्टोबर आणि आज तुमचा भाऊ तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे एक असा स्टॉक जे केमिकल मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे मित्रांनो. आणि ह्यामध्ये गेल्या सहा महिन्यांमध्ये ह्या कंपनीने शंभर टक्क्यांपेक्षाही जास्त रिटर्न्स या ठिकाणी आपणाला दिलेले आहेत. सो ही कंपनी कोणती आहे त्याविषयी सविस्तररित्या चर्चा करूया. आणि मित्रांनो त्याचसोबत ब्रोकिंग हाऊसेसचं सुद्धा असं म्हणणं आहे की ह्या कंपनीमध्ये सध्या आपण बाईंग केली पाहिजे, ह्या शेअरमध्ये आपण सध्या बाईंग केली पाहिजे. सो ह्यामध्ये कितपत तथ्य आहे ह्याविषयी आपण तड पडताळणी करणार आहोत. पण मित्रांनो पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना एक विनंती, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण तुमच्या सपोर्टची तुमच्या भावाला सध्या नितांत गरज ह्या ठिकाणी आहे. तर मित्रांनो जो स्टॉक आपण ह्या ठिकाणी पाहणार आहे त्याचं नाव आहे भगीराधा केमिकल्स इंडस्ट्रीज लिमिटेड. आता ही एक केमिकल मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे. ॲग्री सेक्टरशी रिलेटेड जे काही केमिकल्स आहेत आणि त्याचबरोबर इतर जे काही केमिकल्स आहेत ते बनवण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. तुम्ही बघू शकता तीनशे चव्वेचाळीस रुपये पाच पैसे ह्या ठिकाणी कालचं क्लोजिंग प्राईस होतं. आणि जर तुम्ही I P O मित्रांनो ह्या ठिकाणी बघितलात, दोन हजार एकवीस साली ह्या ठिकाणी I P O आला होता आणि तेव्हापासून आत्तापर्यंत कंपनीने ऑलमोस्ट तीनशे अठ्ठ्याण्णव टक्क्यांचे रिटर्न्स दिलेले आहेत. म्हणजे अराउंड तुम्ही राऊंड फिगर पकडू शकता चारशे टक्क्यांचे रिटर्न चार वर्षामध्ये कंपनीने ह्या ठिकाणी दिलेले आहेत. जर आपण पाहिलं मागील सहा महिन्याचा डेटा, सहा महिन्यामध्ये मित्रांनो एकशे बारा टक्क्यांच्या आसपासचे रिटर्न्स या ठिकाणी कंपनीने दिलेले आहेत. सो सध्या ब्रोकिंग हाऊसेस ह्यामध्ये बाईंग करण्याची ह्या ठिकाणी काय देत आहेत, रेकमेंडेशन देत आहेत. जो लाईफ टाईम हाय मित्रांनो बावन्न वीकचा ह्याने बनवलेला होता, चारशे सत्तेचाळीस रुपयांच्या आसपास बनवलेला होता. तेथून एक चांगलीच करेक्शन स्टॉकमध्ये आपल्याला पाहायला मिळालेली आहे. अराउंड एकोणीस ते वीस टक्क्यांची करेक्शन आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. जर फंडामेंटली मित्रांनो आपण विचार केला तर फंडामेंटली कंपनी ठीकठाक मला या ठिकाणी वाटली, फक्त व्हॅल्युएशन्स खूप जास्त ओव्हर आहेत. इथे बघू शकता मित्रांनो पी बघू शकता एकशे अडुसष्टचा पी आहे आणि त्याचबरोबर ह्या ठिकाणी बुक व्हॅल्यू आणि करंट प्राईसचा जर विचार केला तर बुक व्हॅल्यू जी आहे, जी करंट प्राईस आहे ती बुक व्हॅल्यूपेक्षा सात पटीने महाग आहे आणि एकशे अडुसष्टचा पी आहे मित्रांनो, कारण ही एक स्मॉल कॅप कंपनी असून सुद्धा एकशे अडुसष्टचा पी ह्या ठिकाणी मेंटेन करून आहे, म्हणजे स्टॉकचं व्हॅल्युएशन किती जास्त हाय आहे ही गोष्ट तर तुमच्या लक्षात आलीच असेल. म्हणजे कंपनीचं व्हॅल्युएशन खूपच जास्त काय आहे, हाय आहे. माझ्या मते जर मार्केटमध्ये करेक्शन आली तर हा स्टॉक मित्रांनो इव्हन पन्नास टक्क्यांपर्यंतची सुद्धा करेक्शन आपल्याला इझिली दाखवू शकतो. Return on capital employed आणि रिटर्न इक्विटी एकदम नॉर्मल वाटले मला, अनुक्रमे नऊ टक्के आणि अनुक्रमे सहा टक्के ह्या ठिकाणी काय आहेत रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड आणि रिटर्न ऑन इक्विटी आपल्याला दिसतोय. म्हणजे एक ॲव्हरेज रिटर्न ह्या ठिकाणी कंपनी देत आहे असं आपल्याला दिसत आहे. एक लार्ज कॅप कंपनीसुद्धा मित्रांनो पी जो मेंटेन करते तो साठ ते सत्तरचा पी मेंटेन करते, पण या ठिकाणी तुम्ही बघू शकता जो पी ह्याने मेंटेन केलेला आहे तो एकशे अडुसष्टचा पी मेंटेन केलेला आहे. म्हणजे मला जास्त काही सांगण्याची गरज नाही आहे, इथूनच कळायला कळायला असेल तुम्हाला की स्टॉकमध्ये किती ह्या ठिकाणी धोक्याचं वातावरण आहे सध्या. जर आपण विचार केला प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटचा मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता quarter in quarter and quarter results मी बघणार नाही आहे, कारण त्याची आपल्याला काही गरज नाही आहे. जर आपण इन्व्हेस्टर असाल तर या ठिकाणी लॉंग टर्मसाठी आपण फक्त इयरचे जे काही स्टेटमेंट्स आहेत, इयरली स्टेटमेंट्स आहेत ते आपण या ठिकाणी बघितले पाहिजे.
सेल्स बघू शकता, वर्षानुवर्ष या ठिकाणी काय होते, सेल्समध्ये वाढ होताना आपल्याला दिसत आहे. आणि जर नेट प्रॉफिटचा विचार केला तर ह्या ठिकाणी दोन कोटीचं नेट प्रॉफिट होता दोन हजार तेरामध्ये आणि आत्ता पंचवीस कोटीचा ह्या ठिकाणी नेट प्रॉफिट आहे. कंपनीचा ऑपरेटिंग प्रॉफिट मित्रांनो खूप चांगला आहे, पण ह्या ठिकाणी सगळे खर्च टॅक्सेस वगैरे काढल्यानंतर कंपनीकडे खूप कमी प्रॉफिट ह्या ठिकाणी उरतोय असं आपल्याला ह्या ठिकाणी सध्या तरी दिसत आहे. म्हणजे कदाचित प्रॉफिट आफ्टर टॅक्स जे असतं, मार्जिन असतं, प्रॉफिट मार्जिन जे असतं ते अत्यंत कमी आहे असं ह्या ठिकाणी सध्या आपल्याला निदर्शनास येत आहे. कंपाऊंडेड सेल्स ग्रोथ आणि कंपाऊंडेड प्रॉफिट ग्रोथचा जर विचार केला तर अनुक्रमे नऊ टक्के आणि सव्वीस टक्के. कंपाऊंडेड प्रॉफिट ग्रोथ खूप चांगली आहे, पण सेल्स ग्रोथ जी आहे ती सुद्धा या ठिकाणी ॲव्हरेज सेल्स ग्रोथ या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. कंपनीचे फंडामेंटल सध्या तरी आपल्याला खूप जास्त चांगले वाटत नाहीत आणि खूप जास्त वीकसुद्धा वाटत नाहीत. एक ॲव्हरेज या ठिकाणी काय फंडामेंटल्स या ठिकाणी कंपनीचे आहेत, फक्त प्रॉफिट ग्रोथ ह्याची काय एक्स्ट्रॉर्डनरी आहे. आता या ठिकाणी जर आपण बघितलं इक्विटी कॅपिटल तर दहा कोटींचं इक्विटी कॅपिटल आहे आणि तीनशे बावीस कोटींचा रिझर्व्ह कंपनीने मेंटेन ठेवलेला आहे आणि एकसष्ट कोटींची कर्ज आहेत. सो बॅलन्स शीट खूपच जास्त मला हेल्दी वाटली कंपनीची. बॅलन्स शीट खूप चांगल्या पद्धतीने हेल्दी वेने ह्यांनी काय केलेलं आहे, मेंटेन केलेलं आहे. आणि आत्ता रिसेंटलीच ऐंशी लाखांची सॉरी ऐंशी कोटींची ह्यांनी काय केलेले आहे, फ्रेश इन्व्हेस्टमेंटसुद्धा केलेली आहे, ज्याचा भविष्यामध्ये ह्यांना डेफिनेटली काय मिळणार आहे, प्रॉफिट किंवा म्हणा बेनिफिट ह्या ठिकाणी मिळणार आहे. आता डेफिनेटली स्क्रीनरवरती मित्रांनो काय असतं की सगळा डेटा ह्या ठिकाणी अवेलेबल नसतो ह्या ठिकाणी. म्हणजे कसं असतं, इन्व्हेस्टमेंट जर काय केलेले आहेत कंपनीने तर त्या इन्व्हेस्टमेंट्स ह्यांनी कुठे केलेले आहेत, कशा स्वरूपात केलेले आहेत, इक्विटीमध्ये केलेले आहेत, म्युच्युअल फंड्समध्ये केलेले आहेत किंवा अन्य काही प्रॉपर्टी खरेदी केलेली आहे, ह्या ज्या काही डिटेल्स आहेत त्या डिटेल्स आपल्याला स्क्रीनरवरती मिळत नाही. त्यासाठी आपल्याला मित्रांनो पेड सबस्क्रिप्शन वगैरे घ्यावं लागतं, ओके, किंवा अन्य काही प्लॅटफॉर्म्स आहेत तिथे जाऊन आपल्याला त्या गोष्टी सर्च कराव्या लागतात. पण आपल्याकडे इतका वेळ नाही आहे, त्यामुळे आपण ज्या मोठ्या मोठ्या गोष्टी आहेत त्याच या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न करतो. आता जर मित्रांनो विचार केला प्रमोटर होल्डिंगचा, ती थोडीशी मला नकारात्मक वाटली. मार्च दोन हजार चोवीसमध्ये तेवीस पॉईंट बावन्न टक्क्यांची प्रमोटर होल्डिंग आणि आता तुम्ही बघू शकता वीस पॉईंट सत्तावीस टक्क्यांची प्रमोटर होल्डिंग आहे. प्रमोटर होल्डिंगमध्ये ह्या ठिकाणी मित्रांनो थोडासा ड्रॉप येताना दिसतोय. आता तुम्ही जर बघितलं दोन हजार एकवीसपासून क्रमवारी ह्या ठिकाणी चोवीस चोवीस पॉईंट नव्वद म्हणजे अराउंड पंचवीस टक्क्यांवरून डायरेक्टली प्रमोटर आता वीस पॉईंट सत्तावीस टक्क्यांवरती आलेले आहेत. म्हणजे प्रमोटरने ऑलमोस्ट आपला पाच पर्सेंटचा जो काही स्टेक आहे तो ह्या ठिकाणी सेल आउट केलेला आहे. आता हे असं का केलेलं आहे ह्याचं कारण मला अद्याप कळालेलं नाही आहे कळालेलं नाही आहे. एफ I एसची होल्डिंग बघा, एफ I एसने सुद्धा आपला जो काही स्टेक आहे तो मित्रांनो हळूहळू हळू कमी करत दोन टक्क्यांपासून डायरेक्टली आता झिरो पॉईंट सतरा टक्क्यांवर ठेवलेला आहे. आता तुम्ही म्हणाल की डी I एसचा स्टेक वाढलेला आहे तीन पॉईंट चौदा टक्के, पण मित्रांनो डी I एसमध्ये तुम्ही बघू शकता दोन म्युच्युअल फंड हाऊसेस आहेत आणि त्यांच्या दोन म्युच्युअल फंड स्कीम्स आहेत. त्यांनी काय केलेलं आहे ह्यामध्ये बाईंग केलेलं आहे. म्हणजे एल आय सी म्हणा किंवा कोणती मोठी बँक किंवा मोठी मोठी फायनान्शियल इन्स्टिट्यूट अशी नाही आहे की ज्यांनी ह्यामध्ये इन इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. हे म्युच्युअल फंड हाऊसेस आहेत आणि तुम्हाला तर माहीतच आहे बऱ्याचशाच वेळेला म्युच्युअल फंड हाऊसेसचा पैसा स्टॉक्स मॅनिप्युलेट करण्यासाठी वापरला जातो. अर्थातच कंपनी प्रॉफिटेबल कंपनी आहे, पण मित्रांनो ह्या ठिकाणी प्रमोटरचा जो काही ह्या ठिकाणी विश्वास आहे या कंपनीवरती तो ह्या ठिकाणी दिसत नाही आहे. आणि पब्लिककडे होल्डिंग बघू शकता शहात्तर पॉईंट बेचाळीस टक्के काय पब्लिककडे होल्डिंग आहे. सो मित्रांनो थोडंसं इथे भिण्यासारखं आहे. आणि मुख्य म्हणजे फिन भिण्यासारख्या गोष्टी ह्यासाठी आहेत की एक तर स्टॉकचं व्हॅल्युएशन खूप जास्त हाय आहे आणि प्रमोटरचा ह्या ठिकाणी कॉन्फिडन्स कमी वाटतोय मला. सो ज्यावेळेला मार्केट क्रॅश होईल ना, ऑलरेडी मार्केटने थोडासा करेक्शन दाखवलेला आहे आणि स्टॉक काय झालेला आहे, टॉपपासून वीस टक्के घसरलेला आहे. माझ्या मते स्टॉक मार्केटने आणखी थोडीशी करेक्शन दाखवली हजार पॉईंटची तर ह्या ठिकाणी स्टॉक पन्नास टक्क्यांपर्यंत सुद्धा ह्या ठिकाणी काय होऊ शकतो, फॉल होऊ शकतो. कारण हा एक स्मॉल कॅप स्टॉक आहे आणि खूप जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहे, त्यामुळे माझ्या मते करेक्शन खूप ड्रास्टिक होऊ शकते. सो सध्या ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा विचार करू नका. आता ह्यामध्ये राधाकिशन दमानी जे आहेत त्यांची त्रेचाळीस लाख शेअर्सची होल्डिंग आहे असं ह्या ठिकाणी म्हटलं जातं आहे, पण मला त्यांचा डेटा कुठे ह्या ठिकाणी सापडला नाही. त्याच्यामुळे ह्या स्टॉकमध्ये खूप जास्त डिमांड ह्या सध्या ह्या ठिकाणी सध्या क्रिएट होते आणि ब्रोकिंग हाऊसेसुद्धा ह्याच्यामध्ये बाईंग करण्याचे रेकमेंडेशन देत आहेत. पण मित्रांनो ह्याला आपण बळी पडायचं नाही आहे, ह्या गोष्टींचा विचार करा आणि स्वतःचे सल्लागार स्वतः बना. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.